जिरवा आणि झाडे लावा या पथनाट्याला.
माझ्या शेतातली माती. शेतात जाऊन येतो. या दोन्ही सगळी माती ओढून घेतली काय? आता 90 ओढतो, असा भांडण करतो ना, याचं काय खरंच नाही. धोंड्या! ए! बाहेर निघ! तुझा आज काय खरं नाही बघ. हा? माझ्या शेतातली माती घेतो का रे? बाहेर निघ लवकर. तुझा आज काय खरं नाही बघ. लय मारतो. ए! ए, बाहेर निघ! बाहेर निघ! हा?
काय झालं, काय झालं, काय झालं मला सांग.
काय झालं? काय झालं?
हा, काय झालं?
तुला काय करायचंय?
आपण मित्र आहेत ना, मित्र आहेत ना, दोस्त आहेत ना आपण. काय झालं मला सांग.
हा, थांब. माझं शेत तेवढं वर आहे बरं का.
हा,
या पट्ट्याचं 15 एकर, 15 एकर.
15 एकर,
ए पट्ट्याचं आहे, पट्ट्याचं या 15 एकर आहे.
15 एकर.
हा?
हा,
माझ्या सगळ्या शेतातली माती वरून घेते खाली. हे हे धोंड्या आज ह्याला तांगडं तोडतो बघ.
कोण? हा, मग
आज काय खरं नाही, याला आज मारतो.
ऐक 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 ऐक, तू जरा ध्यान देऊन ऐक.
बोल.
ऐक, तुझं शेत वर आहे, त्याचं शेत आता माझा ऐक.
वरी खाली. ऐकतो की काय करतो
तो काय करतो माहिती का? दिवसभर शेतात राबवतो, दिवसभर दिवसभर शेतात राबवतो, शेताला बांध घालतो.
दिवसभर?
शेतात काय म्हणते ती मला येत नाही बघ, मी शहरी माणूस झालो आता. त्याला सरी सरी, हा ती उसाला असते ना, ती सरी घालते.
सरी. हा मग
आणि नंतर त्याच्यातले दगड धोंडे का उलट झालं काय जरा ऐक, ती पहिल्यांदा नांगरणी करून घेते.
होय
नांगरणी केल्यानंतर त्याच्यातले दगड धोंडे गवत साईडला बांधावर टाकते. नंतर मला तर वाटतंय हा सरी घालते, हा सरी घालते.
सरी घालतो. हा
आता मला सांग, तसं तू दिवसभरात काय करतो?
ए कसला आपण काय करत नाही.
काय करतो?
आई आपली चार जिगरी दोस्त आहेत.
चार.
पारावर जातो, 90 घेतो, हळूच खिशात घालतो, हळूच.
हा हा, हळूच.
पत्ते कुठे बसतो? पत्ते डायरेक्ट पत्ते.
हा, अजून
एवढा काय करतो अजून? काय करतो अजून? हा? तू बाकीचं बोल नको.
ऐक ऐक ऐक, तो काय करतो? शेतात राबवतो.
हा कसलं काय करतो?
आणि तू काय करतो? काय करतो?
फक्त 90 ओढतो, बाकी काय करत नाही आपण. एक दिवस जेवण विसराल पण 90 अजिबात नाही.
हा हा, आता हा माझा आहे, तो शेतात कष्ट करतो आणि तू पत्ते कुटत बसतो.
हा बर. हा
आता मला सांग जरा
हा
बेट्या, जगण्यासाठी कशा कशाची आवश्यकता आहे?
हा. काय कशा कशाची काय? आपलं छपर, हातरून पांघरून, कारवण लोटी, भाकर.
हा हा हा
सर्वात महत्वाचं हे जर नसलं तर माणूस जगू शकत नाही, ते म्हणजे दारू, 90 पत्ते.
हा अजून एक राहते बघ, जरा नीट विचार कर.
थांब जरा थांब. हा आपली चार जिगरी दोस्त पत्ते कुणाला कोणासोबत कुठं मग?
काय? अजून एक राहते, जरा नीट विचार कर.
हा पत्ते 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 लागतं ना, पत्ते असे कसे.
अजून एक राहते, जरा नीट विचार कर,
अरे आता काय नाही,
नीट विचार कर.
आता जर विचारलं इथं धोंडा घेऊन टाकणार लोक.
मित्र आहेत ना आपण, मित्र आहेत ना आपण, मग नीट एकदा विचार कर.
हा झालं.
कसं व्हायला लागलंय?
ए येडा का, येडा का रे?
काय व्हायला लागलंय?
हे कसं होते
कसं
येडा?
कसं व्हायला लागलंय?
काय काय ना येड्यासारखं व्हायलंय.
काय होतंय?
काय काय ना
ह्याला आहे ना, ह्याला ऑक्सिजन म्हणतात, oxygen oxygen oxygen.
accident, Accident ना,
अरे ऑक्सिजन, हा ऑक्सिजन.
ऑक्सिजन ते पिंडाच्या दुकानात भेटत असेल ना? आताच 5 किलो घेऊन येतो लगेच.
अरे यो कुठेही आपल्या पेंट्याच्या दुकानात भेटत नाही. ऐक, ही जी लाईनीला लावलेली झाडं आहेत का नाही,
मग बर
जरा हळू बोल की मग. ती जी लाईनीला झाडं लावलेली आहेत ना, त्या झाडापासून देव ऑक्सिजन मिळतो.
बर बर बर.
हा, आणि तसं मला सांग, तू झाडं तोडतो, आपलं छप्पर बांधतो, तुला जगण्यासाठी त्याची आवश्यकता आहे.
हा हा मग मग हा मग बोल.
हा, मग तू छप्पर बांधतो, ती झाडं तोडतो.
बांधतो बांधतो. हो
जसं तू एक झाड तोडतो ना, तशी 10 झाडं, 10 झाडं लावायची अक्कल पाहिजे.
हा 10.
10 ट्रीज हा लावायची अक्कल पाहिजे.
बर लावतो आता लेका.
लावतो ना?
मग
एवढं सगळं तुला लक्षात आलं?
लक्ष टकूर झालं आपल्या आपल्या आलं आलं.
आलं ना? आता मला सांग, कशाला त्या बिचाराला भांडायला जातो?
हा दोस्त अरे मी बी काडी पैलवान आहे.
हा
ती जर बाहेर आला असतं तर वावरा वावरातून पळू पळू मारला असतं, हात पाय तोडला असतं.
तुला होय होय.
काय सांगू, मागच्या भांडण झाली माझी त्याची.
हा हा,
ह्यो पाय असा वरलं टाकलेला, असला मारलेला. आयो देवा देवा देवा, नको तसलं
अगं माझे एवढं करून सुद्धा तुला अक्कल नाही.
लय हाणते.
लय दारूच्या नादात तू वायाला गेला. बरं ती जाऊ दे, एवढं सगळं तुला पटलं, जाऊन तुझ्या बायकोला सांग.
हा वाटलं की बायको ए, नको लाज वाटते.
का रे?
ए, बायको लाज वाटते.
कस काय?
वाटते बाबा.
तुझीच आहे का?
ए, बायकोवर काय बोलत नाही लय महाराज.
का?
बायको बायको बोलायचं नाही.
मग बायकोला जाऊन सांग की.
तुझं तुझं काम बघ.
मग बायकोला जाऊन सांग की.
नाही सांगत.
का?
मी माझ्या पोरांना सांगतो.
का बायकोला का नाही सांगणार?
सांगणार नाही.
का?
नाही सांगत.
का नाही सांगत?
तुला बाकीचं बोलू नको, झोपतो यारच माझा.
बरं ती जाऊ दे.
हा.
तुला एवढं सगळं पटलं?
पटलं.
पोरांपाशी जाऊन सांग, मला काय घेणं देणं नाही.
सांगतो.
पण त्या बिचाऱ्यासोबत भांडणं करू नको.
नाही.
तुला एवढं सगळं पटलं?
पडली.
चल आपण दोघं एक जण बाहेर बाहेर जाऊ.
नकार घालू पाणी तुम्ही वाया, पाणी तुम्ही वाया मामा, पाणी तुम्ही वाया. नकार घालू पाणी तुम्ही वाया, पाणी तुम्ही वाया मामा, पाणी तुम्ही वाया. हो गावकऱ्यांनी साऱ्या एकी राहावं, श्रमदान करून माती अडवावं, गावाला आपल्या गोकुळ करावं. म्हणूनच म्हणतो नकार घालू पाणी तुम्ही वाया, पाणी तुम्ही वाया मामा, पाणी तुम्ही वाया. नकार घालू पाणी तुम्ही वाया, पाणी तुम्ही वाया मामा, पाणी तुम्ही वाया. हो पाणलोट कार्यक्रम आला दारी, शिवार सारी हिरवी झाली, पिण्याच्या पाण्याची चिंता मिटली. म्हणूनच म्हणतो नकार घालू पाणी तुम्ही वाया, पाणी तुम्ही वाया मामा, पाणी तुम्ही वाया. नकार घालू पाणी तुम्ही वाया, पाणी तुम्ही वाया मामा, पाणी तुम्ही वाया. हो माती अडवा पाणी जिरवा, सांडपाण्याच्या ठिकाणी झाडे लावा, पाणलोटामुळे वाढेल गावाची शोभा. म्हणूनच म्हणतो नकार घालू पाणी तुम्ही वाया, पाणी तुम्ही वाया मामा, पाणी तुम्ही वाया. नकार घालू पाणी तुम्ही वाया, पाणी तुम्ही वाया मामा, पाणी तुम्ही वाया. हो गुरांना चारा हिरवा मिळेल.
मजुरांना मजुरी भरपूर मिळेल. पाण्याचं महत्व सर्वांना कळेल. म्हणूनच म्हणतो नकार घालू पाणी तुम्ही वाया, पाणी तुम्ही वाया र मामा, पाणी तुम्ही वाया. नकार घालू पाणी तुम्ही वाया, पाणी तुम्ही वाया र मामा, पाणी तुम्ही वाया. ओ.